दिल्लीची सत्ता राखते, तख्त राखतो महाराष्ट्र माझा. अहो, कसला तख्त राखतो महाराष्ट्र माझा? दिल्लीच्या पालख्या वाहतो महाराष्ट्र माझा. दिल्लीच्या पायाशी लोणघळ घालतो महाराष्ट्र माझा. कोण असा आता राजकारणी आहेत? शंकरराव चव्हाण सारखे लोक गेलेत की जे इंदिरा गांधींना आपण सांगू शकतो की मॅडम, आपकी गलती हो रही है. वसंतदादा होते ज्यांनी हुंकार भरला होता. कोण आहेत आता? सगळे शेपट्या फिरवणारे लोक आहेत. त्यामुळे सत्तेकडनं काही नको. सत्तेच्या दरबारात जाल तर भीक मिळेल आणि जेव्हा तुम्ही भीक घ्याल तेव्हा तो तुमच्याकडनं जे पाहिजे ते करून घेईल. आपल्या हिशोबानेच तुमच्याकडनं साहित्य करून घेईल. पंतप्रधानासमोर आरसा दाखवणारे असे किती लोक आहेत? त्यांचं जे भाषण होतं तिथेच एका चांगल्या साहित्याचा जन्म झाला. ती एक चांगली कलाकृती होती आणि अशा कलाकृतीची अपेक्षा या समाजाला आहे जिथे तुम्ही राज्यकर्त्यांना आरसा दाखवून सांगा की तू चुकतोय रे, तू आमचा बाप नव्हे, आमच्यातनं आम्ही तुला पाठवलं राज्य करण्यासाठी, तर आम्हाला बिघडवू नको. तुझ्या सत्तेच्या तिला तुला जी सत्तेची एवढी ती भूक आहे, त्या भुके पोटी तू समाजाला पूर्णपणे नष्ट करू नकोस. आणि ही वेळ आलेली आहे, विचारणार कोण? काल पंतप्रधान म्हणाले की सोशल मीडियामधनं सुद्धा साहित्य येतं, पण सोशल मीडियाचं साहित्य त्यांना अतिशय त्रास द्यायला लागलं आजकाल. सोशल मीडियावर सुद्धा कसा कंट्रोल करायचा याच्यासाठी आता बिल यायला लागली आहेत. पार्लमेंटच्या पुढच्या सेशनमध्ये त्यांना हे साहित्य नकोय. एक छद्म हिंदुत्ववाद म्हणून एक आपण पूर्ण असा एक विचारसरणीची पेरणी केलेली आहे, त्याला बांध कोण घालणार? तो जर समाजाला तोडत असेल तर लेखणी समाजाला जोडते, लेखणी समाजाला जोडत होती पूर्वी, आमच्या पूर्वजांनी तेच केलं. हे गोडवे आपण कुठपर्यंत गाणार? आणि आज जर आपण चुकला, आज जर तुम्ही साहित्यिक चुकला, तुम्हाला जे करायचं आहे ते करण्यात, तर तुम्हाला तुमचे ते पूर्वज माफ करत नाहीत ज्यांना तुम्ही गुरु मानून साहित्याची रचना करण्याचा प्रयत्न करता. अरुण साधू, अरुण साधू, मी पण अरुण साधू, माझे पण ते संपादक होते. माझं भाग्य होतं की मी त्यांच्यासोबत काम केलं. पण फक्त अरुण साधू, त्याच्यानंतर का नाही कोणी? इतक्या घटना घडतायत महाराष्ट्रामध्ये, का नाही कोणी त्याला रेखांकित करत? महाराष्ट्रात बीडचं प्रकरण समोर आल्यावर मला वाटलं की मी बिहारला का शिव्या घालतो? काय इतकी अराजकता कोण्या जिल्ह्यात असू शकते? माफिया इतका मोठा होऊ शकतो?
पण कोण पुढे, कोण त्याच्यावर करेल? आता तुम्ही सांगितलं कवितेतनं काय काय क्रांती होत झालेली आहे. कुठे आल्या कविता? का नाही कोण्या कवीचं हृदय त्याच्याकडे पाहतं हे काय चाललंय तिथे? पण हे कुठं थांबलंय कुठं? आपण प्रत्येक ठिकाणी इतिहास बोलतो. आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा सांगितलं की आमच्याकडे कसे कसे महाराष्ट्रात नेता होऊन गेले, म्हणजे देशात कसे अटल बिहारी वाजपेयीपासून यशवंतराव चव्हाणांपर्यंत नावं घेतली त्यांनी, त्यांचा किती साहित्याशी जवळचा संबंध होता. साहित्यामध्ये एक जोड अक्षर आहे त्य. महाराष्ट्रातल्या कॅबिनेटमध्ये किती लोक साहित्य लिहू शकतील याचाच मला डाऊट आहे. तेव्हा अशा नेत्यांकडनं तुम्ही साहित्याला काय मिळेल हे काही अपेक्षा ठेवायची नाही. 2 कोटी मिळाले, त्यानंतर पुन्हा 2 आले, मला वाटलं पुन्हा 2 येतील. मी संजय नहारला म्हटलं पुन्हा 2 येतील, म्हणजे कसे? म्हटलं आपल्या महाराष्ट्रात आता परंपरा आहे, मुख्यमंत्र्यांनी 2 दिला की दुसरा उपमुख्यमंत्री 2 देतो, तिसरा उपमुख्यमंत्री 2 देतो. कारण म्हटलं प्रत्येकच गोष्टी हे तिघं मिळून करतात. पण ते 2 वरच थांबलं. ते 2 यासाठी मिळाले होते की पंतप्रधान आले होते, ज्यांच्या कृपेमुळे ते मंत्री आहेत, त्यांना खुश करण्यासाठी हे सगळा प्रपंच होता. मग इथं साहित्य कुठं होतं? साहित्याचा एवढा मोठा आपण कुंभ भरवतो आणि स्टेजवर तेच लोक असतात ज्याला साहित्याचा गंध नसतो. आणि पुन्हा साहित्यकार पुन्हा त्यांच्याच समोर याचक म्हणून फिरता, कधीच होणार नाही. बेरोजगारी फार मोठा इश्यू आहे महाराष्ट्रात. विदर्भ, मराठवाडा ही आंदोलनं का होतात? का मराठी आरक्षण, का कुणबी इश्यू, का ओबीसी वर्सेस मराठा, का होतं हे सगळं? आणि हे जर होत असेल तर मग याला समाज जर तुटत असेल तर या समाजाला जोडण्याचं काम कोणी करावं? राजकारण्यांकडनं अपेक्षा बिलकुल ठेवू नका, कारण त्यांना समाज तोडण्यातच त्यांचा फायदा आहे. डिवाइड अँड रूल हे इंग्रज करून गेलेत आणि त्याचं बिलकुल तसंच्या तसं डिवाइड अँड रूल करून पूर्ण समाजाला वाटून कटेंगे तो बटेंगे असा म्हणणारा महाराष्ट्रात येऊन बोलतो आणि आपण त्याला ऐकतो, टाळ्या वाजवतो. हे महाराष्ट्राचं दुर्भाग्य. कारण सगळ्या देशात महाराष्ट्र असं एक राज्य आहे ज्याला संस्कृती आहे, ज्याचं साहित्य फार प्रगल्भ आहे, आपला इतिहास फार थोर आहे. पण आपण इतिहासाचेच गाढवे कधीपर्यंत सारखं आपण इतिहास इतिहास करतो.
दिल्लीची सत्ता राखते, तख्त राखतो महाराष्ट्र माझा. अहो, कसला तख्त राखतो महाराष्ट्र माझा? दिल्लीच्या पालख्या वाहतो महाराष्ट्र माझा. दिल्लीच्या पायाशी लोणगळ घालतो महाराष्ट्र माझा. कोण जाणार आता राजकारणी आहेत? शंकरराव चव्हाण सारखे लोक गेलेत की जे इंदिरा गांधींना आपण सांगू शकतो की मॅडम, आपकी गलती हो रही है. वसंतदादा होते ज्यांनी हुंकार भरला होता. कोण आहेत आता? सगळे शेपट्या फिरवणारे लोक आहेत. त्यामुळे सत्तेकडनं काही नको. सत्तेच्या दरबारात जाल तर भीक मिळेल आणि जेव्हा तुम्ही भीक घ्याल तेव्हा तो तुमच्याकडनं जे पाहिजे ते करून घेईल. आपल्या हिशोबानेच तुमच्याकडनं साहित्य करून घेईल.
बीड प्रकरण समोर आल्यावर बिहारला का शिव्या घालतो असे वाटते, अशी खंत ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे यांनी बोलून दाखवली. मराठी साहित्य संमेलनात सामाजिक कार्य आणि मराठी साहित्य या विषयावरील परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. यामध्ये अशोक वानखेडे बोलत होते. अशोक वानखेडे म्हणाले की साहित्य संमेलनात ते लोक असतात ज्यांना साहित्याचा गंध नसतो. ज्याप्रमाणे संमेलनाध्यक्ष म्हणाले की बौद्धिक शरणागतीला ज्ञानाने विरोध केला पाहिजे, तर सामाजिक शरणागतीला साहित्यिकांनी विरोध केला पाहिजे. महाराष्ट्रात कटेंगे तो बटेंगे यासारखे नारे दिले जातात आणि आपण टाळ्या वाजवतो, हे दुर्दैव आहे. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा जे आपण म्हणतो, मात्र दिल्लीच्या पालख्या वाहतो महाराष्ट्र माझा, अशी परिस्थिती आज झाली आहे. साहित्यिकांना आवाहन करताना ते म्हणाले की उत्तम साहित्य निर्मिती झाली पाहिजे, हा प्रयत्न सर्वांचा असला पाहिजे. साहित्यिकांनी सरकारी साहित्यिक होऊ नये आणि पुरस्कारासाठी साहित्य निर्मिती करू नये, नाहीतर साहित्यात पूर्वजासारखे काम होणार नाही, असे परखड मत त्यांनी मांडले. दिल्लीत राहत असताना महाराष्ट्र हा सर्वसमावेशक आहे याचा आम्हाला गर्व होता. मराठी लोकांचे राजकारण खेळामुळीचे होते. आता थेट शिव्या, श्राप, शाप आणि धमकीची भाषा वापरली जाते, हे मनाला वेदना देणारे असल्याचे वानखेडे म्हणाले. याच परिसंवादात बोलताना मान्यवरांच्या बोलण्यातून शेवटच्या क्षणी तरी मनी जोडली पाहिजेत, सर्वांची शेवट सारखाच असतो, त्यामुळे पसायदानात असलेली भावार्थ मागणी पूर्ण व्हावी असा सूर उमटला.